आज पुण्यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा एक अतिशय मोठा मेळावा संपन्न झाला किंवा एक शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये जी भाषणं झाली ना, त्या भाषणाने महाराष्ट्रामध्ये अगदी धुमाकूळ घातलेला आहे. मग ते सुषमा अंधारेंचं भाषण असेल, संजय राऊतांचं भाषण असेल किंवा पक्षप्रमुख उद्धवजींचं भाषण असेल. उद्धवजींनी आपल्या भाषणामध्ये देशाचे गृहमंत्री amitshah साहेब, राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांच्यावर जे प्रहार केलेले आहेत ना मित्रांनो, ते प्रहार महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीने ऐकलं तर त्याला वाटतात की उद्धवजी खरं बोललेले आहेत. आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. उद्धवजींचं भाषण संपल्याबरोबर देवेंद्र फडणवीसांची जी मीडियामध्ये काम करणारी टीम आहे ना, ही टीम कामाला लागली आणि उद्धवजी असं बोलले, उद्धवजी तसं बोलले, उद्धवजी देशाच्या गृहमंत्र्याला शहा अब्दाली म्हटले आणि हे बरोबर आहे का, उद्धवजींची भाषा शोभते का, किंवा तू राहीन नाही तर मी राहीन अशा पद्धतीची उद्धवजी भाषा करतात आणि उद्धवजींचं हे काय बोलणं बरोबर नाही, त्यांचं हे काही अशा पद्धतीचं राजकारणामध्ये अशा पद्धतीची भाषा वापरणं बरोबर नाही वगैरे वगैरे वगैरे. उद्धव ठाकरेंना जेवढं बदनाम करता येईल किंवा उद्धव ठाकरेंनी काहीतरी फार मोठी गंभीर चूक केलेली आहे, भयानक मोठी चूक केलेली आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान उद्धव ठाकरेंच्यामुळे झालेलं आहे, अशा प्रकारचा आव आणायला सुरुवात केलेली आहे. वास्तविक मी महाराष्ट्रातल्या आणि आता Ringan पाहणाऱ्या तमाम प्रेक्षकांना आव्हान करतो की आपण जाऊन जरा उद्धव ठाकरे साहेबांचं आजचं भाषण सर्च करून आपण सर्वांनी ऐकलं पाहिजे. amitshah यांना उद्धव ठाकरे हे अहमद शाह अब्दाली म्हटलेत का, तर हो म्हटले आहेत. एकदा नव्हे दोनदा, दोनदा नव्हे चारदा म्हटले आहेत. मग आता अहमद शाह अब्दाली हा भारताचा शत्रू होता. त्याने भारतावर 8 वेळा 7 वेळा आक्रमण केली, भारतातली मंदिरं लुटली, भारताचा खजिना लुटला, भारताचं सोनं लुटलं, किंवा महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये अब्दालीने महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं पानिपत केलं किंवा त्या मराठ्यांना पराभूत केलं. अशा प्रकारच्या सगळ्या इतिहास आणि गोष्टी ज्यांना अब्दालीचा इतिहास माहिती आहे अशा लोकांच्या समोर आल्या. जाता जाता एक गोष्ट मी आपल्याला सांगून जातो, amitshah अब्दालीचा विषय आज निघालाय म्हणून खास सांगून जातो.
पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये मराठ्यांचं पानिपत झालंच नाही. पानिपत झालं किंवा मराठे पराभूत झाले नाहीत, कारण हे युद्धच मराठा विरुद्ध अब्दाली असं नव्हतंच. हे युद्ध पुण्याचे पेशवे विरुद्ध अहमदशाह अब्दाली असं होतं आणि पेशवा पराभूत झाला होता, पेशवे पराभूत झाले होते, मराठा साम्राज्य पराभूत झालेलं नव्हतं. चुकीचा इतिहास आपल्याला सांगितला गेला आणि आपण पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला, मराठ्यांचं पानिपत झालं, अशा प्रकारच्या गोष्टी करतो. आपण थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे. चला आपण पुन्हा अहमदशाह अब्दाली यांच्याकडे येतो की अफगाण सम्राट किंवा आज अफगाणिस्तानचा राष्ट्रपिता म्हणून ओळखला जाणारा हा अहमदशाह अब्दाली किंवा दुराणी साम्राज्याचा नूर म्हणून ओळखला जाणारा हा अहमदशाह अब्दाली यांनी भारतावर 7-8 वेळा आक्रमण करून प्रचंड मोठी लूट केलेली आहे. आणि amitshah हे अहमदशाह अब्दाली आहेत असं विधान आज उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. मग हे विधान महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसांच्या कंपूला, जे मीडियामध्ये काम करणारा कंपू आहे, सोशल मीडियावर काम करणारा कंपू आहे, तो इतकं इतकं झोंबलं, इतकं झोंबलं की जशा मिरच्या झोंबाव्यात ना असं ते झोंबलं. परंतु उद्धव ठाकरे यांना amitshah जेव्हा महाराष्ट्रामध्ये येऊन औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणतात तेव्हा मात्र या सगळ्या देवेंद्र फडणवीसांच्या या चाळीला किंवा या पिलावळीला किंवा या सगळ्या मीडियात काम करणाऱ्या लोकांना काय गुदगुल्या होतो त्या तुम्हाला काय सांगावं. म्हणजे काय वा वा amitshah काय छान बोलले, उद्धव ठाकरेंना फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणले, तेही औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हटले आणि काय भारी बोलले आणि ते खरं आहे, अशा प्रकारची भाषा ही सगळी मंडळी महाराष्ट्रातली ही ठरलेली मंडळी नेहमीची यशस्वी कलाकार जे आहेत देवेंद्र फडणवीसांचे महाराष्ट्रातले हे बोलू लागले. आज मात्र उद्धव ठाकरे यांनी औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष या शब्दाचा असा बदला घेतला ना की एकही मार दिया लेकिन सौ के बराबर है असं म्हटलं जातं की अहमदशाह अब्दाली बरोबरच थेट देशाच्या गृहमंत्र्याची तुलना करून टाकली. आणि अहमदशाह अब्दालीना जसा देश लुटला होता तसं गुजरातचे हे गृहमंत्री महाराष्ट्र लुटण्यासाठी, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातमध्ये घेऊन जाण्यासाठी, महाराष्ट्रातल्या लोकांना भिकारी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये येतात. महाराष्ट्रामध्ये त्यांचं येणं हे एक प्रकारचं आक्रमण असतं. अशा आशयाचं भाष्य आज उद्धव ठाकरे यांनी आपल्या सभेमध्ये केलं. आणि पुन्हा एकदा त्यांनी हा शब्द उच्चारला, मी राहीन तर तू राहीन, अशा पद्धतीची भाषा आजही त्यांनी केली. ते भीत नाहीत कोणाला आणि भिण्याचे कारण नाही. मी राहीन ते तू राहीन या शब्दाचा अर्थ अनेक बाबतीमध्ये वेगवेगळा आहे. मी राहीन तर तू नाही म्हणजे मी तुला ठार मारणार आहे किंवा तो मला ठार मारशील असा अर्थ घेण्याची आवश्यकता नाही. देशाच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकतर मी असेल ना तर तू असशील, अशा आशयाचं ते विधान आहे. आणि उद्धव ठाकरेंनी हे सगळं विधान करत असताना आज एवढं सुंदर भाषण केलं, इतिहासाचे अनेक दाखले दिले, अनेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तर पानाच्या पाना वाचून लोकांच्या समोर ठेवली आणि त्यांना दाखवली, हे बघा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे करते धरते होते, मग ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील किंवा आणखी कोणी मंडळी, हे काय यांचं वर्तन होतं, यांनी इंदिराजींना कशा पद्धतीची पत्र लिहिली होती, ते त्या पत्रात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याची भूमिका काय आहे हे सांगत होते. हे सगळं सगळं लोकांच्या समोर ठेवलं. आणि भारतीय जनता पार्टीला संघाचे विचार मान्य नाहीत का, संघाची शिकवण मान्य नाही का, अशा प्रकारचा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. उद्धव ठाकरेंची अनेक भाषणं मी अनेकदा ऐकलेली आहेत, तशी महाराष्ट्रातल्या सर्वच प्रमुख नेत्यांची भाषणं मी ऐकतो आणि देवेंद्र फडणवीसांचं तर आवर्जून ऐकतो. कोणी गैरसमज करून घेऊ नये की मी हे यांचंच ऐकतात यांचं ऐकतात का नाही, सगळ्यांची भाषणं ऐकतो. उद्धव ठाकरेंचं आजचं भाषण खूपच अभ्यासपूर्ण होतं, दर्जेदार होतं, ताकद होती त्या भाषणामध्ये. हिंदुत्वाची व्याख्या करताना, हिंदुत्व समजावताना ते इतकं कडवट बोलले ना आज की भारतीय जनता पार्टीला किंवा संघाच्या लोकांना, संघाच्या लोकांची किंवा भारतीय जनता पार्टीच्या लोकांची लायकीच नाही हिंदुत्वावर बोलायची. हे हिंदुत्व हा शब्द काय यांच्या पूर्वजांचा नाही किंवा यांचा कोणाचा हा शब्द नाही. हिंदुत्व मी सोडलं हे म्हणतात. खरं तर यांनी कितीदा हिंदू सोडलं होतं. महबूबा मुफ्ती बरोबर जेव्हा हे सरकार स्थापन करतात तेव्हा यांचं हिंदुत्व कुठं जातं, किंवा पूर्वीच्या काळामध्ये मुस्लिम लीग बरोबर जेव्हा संघाच्या लोकांनी आपलं सरकार स्थापन केलेलं होतं किंवा हिंदू विचारसरणीच्या संलग्न संस्थांनी आपलं सरकार स्थापन केलं होतं तेव्हा हिंदू कुठं गेलं होतं. अशी अनेक उदाहरणं आज उद्धव ठाकरेंनी दिलेली आहेत. आणि माझं जे हिंदुत्व आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे. ज्या राज्यामध्ये राहतो, ज्या राज्याचं मी मीठ खातो, त्या राज्याचा राजा हा छत्रपती शिवाजी आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि हा राजा, या राजानं जी शिकवण दिली, या राजानं कोणाच्या भाजीच्या देठाच्या काडीला हात लागता कामा नये अशा प्रकारचं जे आपला राज्यकारभार केला, असा राज्यकारभाराचा मी एक पाईक आहे आणि त्या विचाराचा आहे. त्यामुळे या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची यांची लायकी सुद्धा नाही, हिंदुत्वाचं नाव घेण्याची यांची लायकी सुद्धा नाही. हिंदुत्वाचा मला खरा अर्थ लोकांना मी आता समजावून सांगतोय.
की मनामध्ये राम, मुखामध्ये राम आणि हातामध्ये काम हे माझं आता नवं हिंदुत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे हिंदुत्व आहे. सर्व धर्मावर प्रेम करणं हे माझं आता हिंदुत्व आहे. कोणाचाही द्वेष न करणं हे माझं आता हिंदुत्व आहे. त्यामुळे हिंदुत्व मी सोडलेलं नाही आणि हिंदुत्व ही काही तुमच्या बापजाद्याची मिरासदारी नाही, अशा प्रकारचा टोला सुद्धा त्यांनी आज आपल्या भाषणामध्ये मांडला. आणि जमलेले जेवढे शिवसैनिक होते या शिवसैनिकामध्ये एक जोरदार जोश आज उद्धव ठाकरे यांनी भरला आणि भारतीय जनता पार्टीला, संघाला, केंद्रातल्या सरकारला उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये थेट आव्हान दिलं. महाराष्ट्रामध्ये येऊन जर कोणी उद्धव ठाकरेंना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणत असेल तर उद्धव ठाकरेंनी जर देशाच्या गृहमंत्र्याला, amitshah गृहमंत्र्याला जर अहमद शाह अब्दाली असं म्हटलं तर देवेंद्र फडणवीसांच्या पिलावलीला एवढं टोचायचं किंवा एवढी आग होण्याची आवश्यकता खरं तर नव्हती, पण तरीसुद्धा ती आग झालेली आहे. आपण जेव्हा एखाद्यावर टीका करत असताना आपण काय शब्दप्रयोग करतो, आपल्या शब्दांमुळे दुसऱ्या माणसाचं इमेज डॅमेज करण्याचा आपण कसा प्रयत्न करतो याचं भान भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सध्या राहिलेलं नाही. आणि मग सगळेजण सांगायला लागले आता त्यांची पिलावळ, मी मीडियातले पिलावळ असं म्हणतो त्यांना, उद्धव ठाकरे अस्वस्थ झालेले आहेत, त्यांना खुर्चीची चिंता आहे, त्यांना सरकारमध्ये यायचं आहे आणि सरकारमध्ये कधी एकदा येईन अशी त्यांची अवस्था झालेली आहे. उद्धव ठाकरे आणि सत्ता हे समीकरणच मुळात चुकीचं आहे मित्रांनो. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवताना गेल्या वेळेला 3 दिवस वाया गेले होते आणि 3 दिवस महाविकास आघाडीचे सर्व नेते त्यांना विनवत होते की आपण मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हा, आपण देशाची सत्ता हातामध्ये, राज्याची सत्ता हातामध्ये घ्या, राज्याच्या प्रमुख खुर्चीवर आपण या. तरी सुद्धा उद्धव ठाकरे सातत्याने नकार देत होते की मला त्या खुर्चीवर यायचं नाही, त्यापेक्षा माझ्या पक्षाचा एक ज्येष्ठ माणूस, एक ज्येष्ठ नेता तिथे मुख्यमंत्री म्हणून येईल. परंतु ते बाकीच्या मंडळींना मान्य नसल्यामुळं नाविलाजानं उद्धव ठाकरेंना या राज्याचा मुख्यमंत्री व्हावं लागलं होतं. मुख्यमंत्री पदाची लालसा जेवढी देवेंद्र फडणवीसांना आहे तेवढी उद्धव ठाकरेंना आहे का, याचं उत्तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना कोणाची यावर निर्णय करायचा आहे. उद्धव ठाकरे हे सत्ता पिपासू आहेत का देवेंद्र फडणवीस हे सत्ता पिपासू आहेत याचा निर्णय करायचा आहे. उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत का देशाचे गृहमंत्री amitshah हे अहमद शाह अब्दाली आहेत याचा फैसला उद्याच्या निवडणुकीमध्ये राज्यातल्या जनतेला करायचा आहे. आणि उद्धव साहेबांनी आज आणखीन एक वाक्य माझ्या मनाला खूप भावून गेलं. आपण कृपया ऐका, ते भाषणच ऐका. म्हणजे उद्धव ठाकरेंची भाषणं एवढी मनाला चटका लावणारी भाषणं होतात किंवा ते आता तशा तयारीनं भाषणं करतायत, ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. ते म्हणाले भारतीय जनता पार्टीचा जीव खुर्चीत आहे, भारतीय जनता पार्टीचा जीव सत्तेत आहे. माझा जीव सत्तेत नाही आणि खुर्चीतही नाही, माझा जीव माझ्या राज्यातल्या जनतेमध्ये आहे. माझ्या राज्यातली जनता, माझे शिवसैनिक किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहणारी रयत आहे संपूर्ण, या रयतेवर माझा जीव आहे आणि या रयतेच्या भाजीच्या काडीला सुद्धा हात लावता कामा नये अशा प्रकारची माझी भावना आहे. असे उद्गार आज उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये काढले. हे भाषण संपल्यानंतर मीडियाचे लोक असतील किंवा फडणवीसांची ही जी मीडियावाली मंडळी आहे त्यांची एक स्वतंत्र यंत्रणाच आहे, एक ठराविक लोक आहेत, अगदी ठरलेल्या विचाराचे ठरलेले लोक आहेत की सातत्याने उद्धव ठाकरेंना बदनाम करायचं, सातत्याने शरद पवारांना बदनाम करायचं, सातत्याने राहुल गांधीला बदनाम करायचं आणि रात्रंदिवस देवेंद्र फडणवीसांचं भजन गात बसायचं किंवा अमित शहाचं भजन गायचं किंवा पंतप्रधानाचं भजन गायचं किंवा भारतीय जनता पार्टीचं भजन गायचं. परंतु सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणण्याची हिंमत या एकाही मीडिया कर्मीमध्ये, या ठरलेल्या लोकांच्या मध्ये बघायला मिळत नाही. उद्धव ठाकरे यांच्या भाषणाचं आज मी समर्थन करतो, मीच नव्हे तर महाराष्ट्र समर्थन करतो पूर्णपणाने, की त्यांना जर कुणी औरंगजेब फॅन क्लबचा अध्यक्ष म्हणत असेल आणि त्यांनी जर अहमदशाह अब्दाली असं देशाच्या गृहमंत्र्याला म्हटलं असेल तर त्यांनी एका प्रश्नाचं दिलेलं चोख उत्तर आहे, एवढाच त्याचा अर्थ आहे. म्हणून आपण बोलताना सुद्धा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातली जनता उद्धव ठाकरे काही सांगतात म्हणून मतदान करत नाही किंवा devendrafadnavis काही सांगतात म्हणून मतदान करत नाही. महाराष्ट्रातली जनता अत्यंत समजदार आहे, महाराष्ट्रातली जनता अत्यंत सुजाण आहे. काय खोटं आणि काय खरं याचा निर्णय घेण्याची ताकद आणि क्षमता महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला 23 वरून 9 वर आणून ठेवलं, याचा अर्थ महाराष्ट्रातल्या जनतेनं न्याय केलेला आहे आणि उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीला 31 वर नेऊन ठेवलं, हा महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचं न्यायालय हे अतिशय जागरूक असलेलं न्यायालय आहे. या न्यायालयामध्ये तारीख पे तारीख नाही, या न्यायालयामध्ये ठोस आणि जलद गतीचा निर्णय असतो. अगदी 3 महिन्यामध्ये आता एक मोठा निर्णय महाराष्ट्रातली जनता करण्यासाठी इच्छुक आहे, उत्सुक आहे. त्यामुळं बाकी मंडळी कितीही यूट्यूबर असतील, फेसबुकवर असलेली टोळधाड जी आहे देवेंद्र फडणवीसांनी तयार केलेली, किंवा अगदी तुम्ही सतर्क राहून सोशल मीडिया हँडल करा, सोशल मीडिया हातात मोबाईलचं डब्बं घेऊन बसलेली जेवढी म्हणून काही मंडळी आहे, ही कितीही आज उद्धव ठाकरे यांना चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करणार असले तरी ते चुकीचं कधीही ठरणार नाहीत. आज उद्धव ठाकरे जे बोलले ते महाराष्ट्राच्या मनातलं बोलले आणि महाराष्ट्राने या उद्धव ठाकरेंच्या भाषणाचं स्वागत केलंय आणि स्वीकार सुद्धा केलाय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.